हॅलो, नमस्कार. मी प्रिया भोसले. आपल्या चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. श्री गणेशाय नमः. इंग्रजी कॅलेंडरनुसार नवीन वर्षातली पहिली अंगारिका संकष्टी चतुर्थी आहे सहा जानेवारीला. मग नक्की अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी काय करायला हवं, काय करू नये, गणेश भक्तांनी कुठल्या गोष्टी नवी नक्की करायला हव्या, या सगळ्या प्रश्नांची उत्तरे आज आपण बघणार आहोत. चला तर मग सुरू करूया व्हिडिओला. आणि या व्हिडिओत तीन उपाय बघणार आहोत. यापैकी जो उपाय तुम्हाला करणं शक्य असेल तो उपाय जर तुम्ही भक्तिभावाने केला तर तुमची जी इच्छा असेल, आकांक्षा असेल, मनोकामना असेल ती नक्कीच पूर्ण होईल असा या शास्त्रामध्ये उल्लेख आहे. चला तर मग वेळ न वाया घालवता लगेचच सुरुवात करूया. पहिला उपाय म्हणजे अंगारिका संकष्टी चतुर्थीपासून सलग तीन दिवस गणपती अथर्व शीर्षाची एकवीस आवर्तन करणे. एकवीस आवर्तन म्हणजेच काय? गणपती अथर्व शीर्ष एकवीस वेळा म्हणणं आणि हे अंगारिका संकष्टी चतुर्थीला सुरू करायचं आणि अंगारकी संकष्टी चतुर्थीचा दिवस धरून पुढचे आणखीन दोन दिवस म्हणजेच एकूण तीन दिवस हे करायचं आहे. संध्याकाळच्या वेळी करू शकतात, सकाळच्या वेळी सुद्धा तुम्ही करू शकता. गणपती बाप्पाजवळ दिवा लावायचा, हातपाय धुवायचे आणि अथर्व शीर्षाची आवर्तन करायची. त्याआधी संकल्प घ्यायचा, जी काही तुमची मनोकामना असेल ती गणपती बाप्पांना सांगायची आणि मग अथर्व शीर्ष म्हणायला सुरुवात करायची. हा झाला पहिला उपाय. पण मग तुमच्यापैकी बरेच जण म्हणतील की आम्हाला अथर्व शीर्ष कसं म्हणायचं हे माहीत नाहीये, मग तुम्ही दुसरा उपाय करा. दुसरा उपाय, संकटनाशक गणेश स्तोत्र जे आहे ते अंगारिका संकष्टी चतुर्थीच्या दिवशी अकरा वेळा म्हटल्याने सुद्धा इच्छापूर्ती होते असं सांगण्यात आलेलं आहे. संकटनाशक गणेश स्तोत्र म्हणायला अगदी सोपं आहे आणि छोटा आहे. यामध्ये गणपतीच्या बारा नावांचा उल्लेख आहे. हे स्तोत्र मराठीमध्ये सुद्धा उपलब्ध आहे, त्यामुळे तुम्हाला संस्कृत जमत नसेल तर तुम्ही मराठीत सुद्धा म्हणू शकता. मित्रांनो, जो काही उपाय करणार आहात तो मात्र श्रद्धा भक्तीने करा आणि उपाय करण्याआधी संकल्प सोडा. हातावर पाणी घ्यायचं, फूल अक्षदा घ्यायच्या उजव्या हातावर आणि तुमचं नाव, गाव, कुळ, गोत्र या सगळ्यांचा उल्लेख करत तुम्ही कुठली साधना करणार आहात आणि ती कशासाठी करत आहात याचा उल्लेख करत पाणी तामणामध्ये सोडून द्यायचं आहे. अशा पद्धतीने संकल्प करूनच तुम्हाला हा उपाय करायला सुरुवात करायची आहे. पहिला उपाय कळला, तो म्हणजे अथर्व शीर्षाची एकवीस आवर्तन सलग तीन दिवस करणं. दुसरा उपाय म्हणजे संकटनाशक गणेश स्तोत्राचा पठण अकरा वेळा अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी करणं.
आता तुम्ही म्हणाल हे स्तोत्र म्हणणं फार अवघड आहे, आम्हाला काही हे स्तोत्र म्हणता येत नाही, तुम्ही काही साधा सोपा उपाय असेल तर सांगा. आहे की अगदी साधा सोपा उपाय आहे. हा उपाय कोणीही करू शकतं. काय आहे हा उपाय? अगदी छोटासा मंत्र आहे. तो मंत्र असा आहे, ओम नमो भगवते गजाननाय. मंत्र पुन्हा एकदा, ओम नमो भगवते गजाननाय. या मंत्राचा अकरा वेळा जप करायचा आहे. अंगारकी संकष्टी चतुर्थीपासून सुरुवात केल्यानंतर रोज या मंत्राचा जप करायचा. फक्त किती दिवस करायचा आहे तर सलग आठ महिने या मंत्राचा जप करायचा आहे आणि अकरा वेळाच मग करायचा आहे. या मंत्राचा जप केला असता इच्छा आकांक्षा गणेश कृपेने पूर्ण होतात आणि आध्यात्मिक उन्नती होते असं सांगण्यात आलेलं आहे. तुम्हाला या मंत्राचा जप रोज करणं जमणार नसेल तर दर मंगळवारी तुम्ही या मंत्राचा जप करू शकता. सलग आठ महिने करायचा आहे आणि श्रद्धा भक्तीने करायचा आहे. मित्रांनो, या तीनपैकी कुठलाही एक उपाय करा आणि गणपती बाप्पांच्या कृपेचा अनुभव घ्या. अंगारिका संकष्टी चतुर्थीच्या दिवशी उपवास करायला विसरू नका, कारण अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी व्रत केल्याने, उपवास केल्याने आणि गणपती बाप्पांची पूजा केल्याने एकवीस संकष्टी चतुर्थी केल्याचं पुण्य मिळतं. बघा किती फायद्याचं व्रत आहे. करायचं एक दिवस आणि एकवीस संकष्टी चतुर्थीचं पुण्य तुम्हाला मिळणार आहे असा शास्त्रात उल्लेख देखील आहे. त्यामुळे तुम्ही इतर वेळी चतुर्थीचं व्रत करत नसाल तरी काही हरकत नाही, पण अंगारकी संकष्टी चतुर्थीचं व्रत मात्र नक्की करा. जसं आपण नेहमी उपवास करतो तसंच उपवास करायचा आहे, फलहार घ्यायचा आहे, दूध प्यायचं आहे. तुम्ही भगर किंवा साबुदाणा खिचडी खाऊ शकता, पण मात्र प्रमाणात. त्याचबरोबर खूप तळलेले तेलकट पदार्थ खायचे नाहीयेत, ते आरोग्यासाठीही घातक असतात आणि ते पदार्थ खाऊन उपवास होत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे संध्याकाळच्या वेळी उद्यो चंद्रोदयानंतर हा उपवास सोडायचा आहे आणि उपवास सोडण्याआधी चंद्राचं दर्शन घ्यायचं आहे. गणपती बाप्पांची पूजा आणि आरती करायची आहे आणि मग उपवास सोडायचा आहे. उपवास सोडताना जे अन्न तुम्ही खाणार आहात ते सात्विक असावं, कांदा लसूण विरहित असावं. या काही गोष्टीचं पालन करत तुम्ही तुमच्या या उपायाला सु- सुरुवात करू शकता आणि इच्छापूर्ती करून घेऊ शकता. व्यवसायात यश मिळवण्यासाठी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपतीला अकरा दुर्वांची जोडी अर्पण करा. या उपाय केल्याने तुम्हाला व्यवसायात यश मिळेल, त्याचबरोबर कर्जाची समस्याही सुटेल.
अंगारका संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पाला मोदक किंवा बुंदीचे लाडू नक्की अर्पण करा. संकष्टी चतुर्थी व्यतिरिक्त सुद्धा तुम्ही प्रत्येक बुधवारी हे उपाय करू शकता. असं केल्याने तुमच्या घरात कधीही अन्नधान्याची कमतरता भासणार नाही किंवा तुमचे काही आर्थिक प्रश्न असतील तर ते प्रश्न सुटेपर्यंत दर बुधवारी आणि दर चतुर्थीला हे उपाय तुम्ही करत राहा. जर एखाद्या व्यक्तीला कर्जातून मुक्ती मिळवायची असेल तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी श्री गणेशाच्या मंदिरात जाऊन सर्व नियमांसह त्याची पूजा करा. तसेच ओम गण गणपते नमः या मंत्राचाही जप करा. असं केल्याने तुम्हाला लवकरच फायदा दिसून येईल. घरात सुखसमृद्धी टिकवून ठेवण्यासाठी या दिवशी श्री गणेशाला पाण्याचा अभिषेक करा आणि नंतर ते पाणी घरभर शिंपडा. असं केल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा निघून जाते आणि घरात सुख समृद्धी टिकून राहते. अशा अंगारक संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्ही उपवास करणार असाल तर व्रत करणार असाल तर या दिवशी तुम्हाला व्रत आणि उपवास करायचा आहे ते सुद्धा जाणून घ्यायला हवं. या दिवशी गणपतीला प्रसन्न करण्यासाठी व्रत केलं जातं आणि त्यासाठी सकाळी लवकर उठून आंघोळ झाल्यानंतर लाल रंगाचे कपडे घाला. त्यानंतर गणेशाची पूजा करताना आपलं तोंड पूर्व किंवा उत्तरेकडे असेल असं बसा. त्यानंतर गणपतीची मूर्ती व्यवस्थित सजवा. पूजेत लाल फुलं, तिळगुळ वापरा. तांब्याच्या कलशात पाणी घ्या. त्याचबरोबर नैवेद्यासाठी मोदक, ला लाडू, फळं आणि धूप, दीप, चंदन हे सगळंच घ्या. त्यानंतर गणपती बाप्पांची मनोभावे पूजा करा आणि गणपती बाप्पाला अकरा दुर्वांची जोडी अर्पण करा आणि संपूर्ण पूजा झाल्यानंतर गणेशाचं ध्यान करायला विसरू नका. डोळे बंद करून बसा, मनामध्ये गणेश मूर्ती आठवा आणि त्या गणेश मूर्तीचं ध्यान करा. सगळं झाल्यावर आरतीही करा. संध्याकाळी चंद्रोदय झाल्यानंतर संकष्टी व्रत कथेचा पाठ करा आणि पूजा करून आरती करून मग उपवास सोडा. गणपती बाप्पा मोरया. श्री गणेशाय नमः. वरील माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Bye bye.